तर राम राम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर आज फायनली तुमचा भाऊ तुमच्याशी माझा जो काही पर्सनल पोर्टफोलिओ आहे तो ह्या ठिकाणी शेअर करणार आहे. आणि मित्रांनो, ह्या पोर्टफोलिओमधून मी तब्बल दोनच वर्षामध्ये तीनशे अडतीस टक्क्यांचे रिटर्न्स या ठिकाणी कमवलेले आहेत. जर तुम्हालाही एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स कमवायचे असतील तर तुमचा पोर्टफोलिओ तुम्ही कशा पद्धतीने बिल्ड करू शकता ह्याविषयी आज सविस्तररित्या मार्गदर्शन मी तुम्हाला ह्या ठिकाणी करणार आहे. वारंवार मी हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, वारंवार मी माझा पोर्टफोलिओ जे काही अपडेट मी त्यामध्ये करतो त्या सर्व गोष्टींविषयी तुम्हाला ह्या ठिकाणी कल्पना दिलेली आहे. पण आज मी ह्या ठिकाणी पुन्हा एकदा हा व्हिडिओ बनवतोय कारण आपले नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. हा व्हिडिओ बनवण्याचा मित्रांनो फक्त आणि फक्त एकच उद्देश आहे की एक चांगला पोर्टफोलिओ बनवल्यानंतर आपल्याला कसे गेन मिळू शकतात हे तुम्हाला ह्या ठिकाणी मला दाखवायचं आहे. आणि त्याचबरोबर स्टॉक मार्केटमधून सुद्धा एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न्स बनवू बनू शकतात जर तुम्ही प्रॉपरली एका योग्य रीतीने जर पोर्टफोलिओ मॅनेज केला तर. आणि ती पद्धत काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला ह्या ठिकाणी सविस्तररित्या सांगण्याचा प्रयत्न करेन. पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की जर आपला कंटेंट तुम्हाला आवडत असेल सो डेफिनेटली चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर चला आता डायरेक्टली आपण पोर्टफोलिओकडे वळूया. मित्रांनो, अपस्टॉक्सचा हा पोर्टफोलिओ आहे. माझे तब्बल तीन अकाउंट आहेत, पण त्यातलं एकाच अकाउंटचा मी तुम्हाला रिव्ह्यू ह्या ठिकाणी देणार आहे. कारण मित्रांनो, इतकं माझ्या माझ्या मते इतकं पुरेसं आहे तुमच्यासाठी की एक आकर्षक आणि एक चांगला पोर्टफोलिओ जो आपल्याला भविष्यामध्ये एक चांगले रिटर्न्स प्रदान करू शकतो तो कशा पद्धतीने बनवला जातो ह्याची कल्पना तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून येऊन जाईल. आता बघा, एक्केचाळीस हजार आठशे पंचेचाळीस रुपयांची मी इन्व्हेस्टमेंट केली होती. आत्ता व्हॅल्युएशन झालेलं एक लाख त्र्याऐंशी हजार दोनशे चौऱ्याण्णव रुपये. काही दिवसांआधी हे व्हॅल्युएशन मित्रांनो एक लाख शहाण्णव हजार इतकं झालेलं होतं, पण सध्या मार्केटमध्ये थोडीशी जी काही मोमेंटम आहे ती थोडीशी या ठिकाणी फिकी पडलेली आहे, ज्या ज्या कारणाने माझा पोर्टफोलिओचं जे काही व्हॅल्युएशन आहे ते थोडंसं ह्या ठिकाणी ड्रॉप होताना दिसत आहे. पण मित्रांनो, तरीसुद्धा अद्यापही मी तब्बल एकशे अ तीनशे अडतीस टक्क्यांच्या रिटर्नवरती बसलेलो आहे. एक लाख एक्केचाळीस हजार माझं टोटल मित्रांनो ह्या ठिकाणी प्रॉफिट आहे. राऊंड फिगर या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. आता मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी कोणकोणते स्टॉक्स होते. आर व्ही एन एल हा माझा सगळ्यात फेवरेट स्टॉक होता. ज्या वेळेला मी हा पोर्टफोलिओमध्ये ॲड केला होता तुम्हाला कल्पना दिलेली होती. अर्थातच माझं थोडंसं बॅड लक होतं की मी जास्त क्वांटिटी ह्या ठिकाणी ॲड करू शकलो नाही, काही माझे मनी प्रॉब्लेम्स होते ज्याच्या कारणातून माझं जे काय टार्गेट होतं ते एक हजार क्वांटिटी ॲड करण्याचं होतं पस्तीस रुपयांवरती, पण फक्त एकशे नव्याण्णवच क्वांटिटी ह्या ठिकाणी मी त्यावेळेला खरेदी करू शकलो होतो. अर्थातच त्याचा मला रिग्रेट अद्यापही आहे, पण ठीक आहे, हरकत नाही, मार्केट आहे, अशा अपॉर्च्युनिटीज ह्या ठिकाणी भरपूर मिळतील. सगळ्यात जास्त जो काय माझा रिटर्न आलेला आहे तो ह्यातून आलेला आहे मित्रांनो, आर व्ही एन एलमधून चौदाशे एकोणनव्वद टक्क्यांचा रिटर्न आहे. अनबिलिव्हेबल रिटर्न आहे मित्रांनो जो रेल्वे स्टॉकने मला दिलेला आहे. त्यानंतर मित्रांनो वरुण बेवरेजेस लिमिटेड जी काही बेवरेज कंपनी आहे त्याचे तब्बल चौदा स्टॉक्स मी या ठिकाणी खरेदी केले होते, त्यातून सुद्धा मला तीनशे शहाण्णव टक्क्यांचा रिटर्न, अराउंड चारशे टक्क्यांचा रिटर्न मिळालेला आहे. I T सीमध्ये एकशे छत्तीस टक्क्यांचा रिटर्न मला मिळालेला आहे. त्यानंतर मित्रांनो C D S L central depository services limited ह्यामध्ये सुद्धा मला भरपूर क्वांटिटी ॲड करायची होती, पण ती मी ॲड नाही करू शकलो. आता बोनस मिळाल्या कारणाने थोडीशी क्वांटिटी वाढलेली आहे आणि एकशे अठरा टक्क्यांचा रिटर्न मला आलेला आहे.
सो सगळ्यात जास्त मित्रांनो जो रिटर्न आहे, ओके, तो कशात आहे, तो आर व्ही एन एल आणि व्ही बी एलमध्येच मला ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आता बँक बीज, मॅरिको, गोल्ड बीज, I T C, Dabur, okay, ह्यांसारखे स्टॉकसुद्धा मी ॲड केलेले आहेत, पण त्यांनी काही इतका जास्त चांगला परफॉर्मन्स दिलेला नाही आहे. आणि त्याचबरोबर बर्जर पेंट आणि I x हे दोन स्टॉकसुद्धा मी ॲड केलेले होते कालांतराने, पण मित्रांनो त्यांचा परफॉर्मन्स म्हणजे ठीकठाक आहे, इतका काही एक्स्ट्रॉर्डनरी परफॉर्मन्स त्या स्टॉकने दिला नाही. पण मित्रांनो ज्यावेळेला तुम्ही पोर्टफोलिओ डायव्हर्सिफाय करता, एखादा स्मॉल कॅप स्टॉक जर तुमच्याकडे असेल, ओके, तर तो सगळा पोर्टफोलिओचं व्हॅल्युएशन वाढवण्याचं दम ह्या ठिकाणी ठेवतो मित्रांनो. पण तुमची जी काही मित्रांनो ह्या ठिकाणी निवड आहे ती त्या ठिकाणी चुकता कामा नये. एक चांगल्या विजनने तुम्ही एखादी निवड केली तर डेफिनेटली तुमचा पोर्टफोलिओ ती काय करेल, खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी ग्रो करू शकते. सो पहिला मित्रांनो ह्या ठिकाणी मुद्दा काय येतो की पोर्टफोलिओमध्ये काही लोक शंभर दीडशे स्टॉक्स ह्या ठिकाणी ॲड करतात. सो मित्रांनो असं बिलकुलसुद्धा करू नका. पोर्टफोलिओचा जो काही तुमचा फोकस आहे तो फक्त आणि फक्त मॅक्सिमम वीस स्टॉक्सवरच असला पाहिजे. म्हणजे जास्तीत जास्त तुमच्या पोर्टफोलिओमध्ये वीस स्टॉक्स असायला हवेत. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो, कारण बघा शंभर दीडशे स्टॉक ज्यावेळेला होतील त्यावेळेला तो एक पद्धतीचा म्युच्युअल फंड होऊन जाईल आणि ॲन्युअल जे तुमचे रिटर्न्स येतील ते बारा ते पंधरा टक्क्यांपेक्षा किंवा जर तुम्ही फारच जास्त लकी राहिलात तर सतरा किंवा अठरा टक्क्यांपेक्षा जास्त रिटर्न्स या ठिकाणी तुम्हाला मिळणार नाहीत. पण ज्यावेळेला अशा पद्धतीचा फोकस्ड अप्रोच तुम्ही ठेवता, म्हणजे पंधरा ते वीस कंपन्यांवर फोकस करता, त्यावेळेला डेफिनेटली तुमचा पोर्टफोलिओ खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी काय होणार आहे, बिल्ड होणार आहे. ही तर झाली मित्रांनो पहिली गोष्ट. आता मित्रांनो बघा दुसरी एक गोष्ट आहे ती म्हणजे स्मॉल कॅप स्टॉक्स ॲड करणे. आता मित्रांनो बघा स्मॉल कॅप स्टॉक्स खूप जास्त रिस्की असतात, पण ज्या पद्धतीने जेवणामध्ये आपण मीठ चिमटभर टाकतो आणि पूर्ण जेवणाला चव येते, त्याचनुसार स्मॉल कॅप स्टॉक्स तुम्हाला तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करायचे आहेत. म्हणजे एक ते दोन टक्केचा जो काही पोर्शन आहे ना तुमच्या टोटल पोर्टफोलिओचा, त्यात जरी तुम्ही काय केले किंवा एक समजा पाच टक्क्यांचा जरी पोर्शन तुम्ही स्मॉल कॅपसाठी रिझर्व्ह ठेवलात तर डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये तुमचा पोर्टफोलिओ खूप चांगल्या पद्धतीने ह्या ठिकाणी बिल्ड होऊ शकतो. कारण स्मॉल कॅप स्टॉक्सचं जे काही मल्टीबॅगर बनण्याचं पोटेन्शियल असतं ते खूप जास्त असतं as compare to large cap stocks. Okay, त्यामुळे आपण काय करायचं आहे, पाच टक्क्यांचा जो काही रेशो आहे तो स्मॉल कॅप स्टॉक्ससाठी ह्या ठिकाणी काय करायचा आहे, रिझर्व्ह ठेवायचा आहे. अर्थातच मित्रांनो मला पूर्ण गॅरंटी आहे की भविष्यामध्ये हा पोर्टफोलिओ मला एक हजार टक्क्यांपर्यंतचे पण रिटर्न इझिली ह्या ठिकाणी देणार आहे. हा लॉंग टर्मचा पोर्टफोलिओ आहे माझा मित्रांनो. ह्याच्यामध्ये आणखीन काही शेअर्स मी जर ॲड केले किंवा काही शेअर्स मी काढले तर डेफिनेटली मी तुम्हाला अपडेट ह्या ठिकाणी करेन. सो ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की focused approach, okay, limited stocks आणि मित्रांनो स्मॉल कॅप स्टॉक्सचा एकदम म्हणजे जेवणातील मिठाप्रमाणे ॲडिशन, ओके, म्हणजे असं आपण म्हणू शकतो की जेवणात ज्या पद्धतीने मीठ असतं त्या पद्धतीने आपण जर स्मॉल कॅप स्टॉकचं ॲडिशन केलं आपल्या पोर्टफोलिओमध्ये, सो डेफिनेटली ते तुम्हाला काय देऊ शकतात, एक उत्तम लाभ ह्या ठिकाणी देऊ शकतात लॉंग टर्ममध्ये. सो ह्या तीन गोष्टी लक्षात ठेवा, डेफिनेटली लॉंग टर्ममध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी चांगले रिटर्न्स तुमचा पोर्टफोलिओ प्रदान करू शकतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have a good time. Thank you very much to all of you.